नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता आपण आलो आहे शेतामध्ये आणि हे माझ्या मामाचं शेत आहे. हे बघा, इकडे गाई म्हशी वगैरे पाळलेल्या आहेत इकडे, दिसतंय का? जेवढा मला महिन्याला पगार आहे ना तेवढ्याचं दूध घालतो माझ्या मामाचं पोरगा. हां, शेतामध्ये केल्यावर भरपूर काय काय आहे, जर नाही केलं तर काहीच नाही आहे मित्रांनो. मेहनत खूप महत्त्वाची आहे, तेवढीच शेती पण लागते, त्याचबरोबर पाणी पण असणं गरजेचं आहे. तर हे बघू शकता त्यांचे इथे आंब्याचे झाडं, ह्या आंब्याला आठ वर्ष झाले. हे आठ वर्षाचं झाड आहे आंब्याचं. मागच्या तीन वर्षापासून याला उत्पादन घेता येतं. अगं चाव का हो, खाऊ द्या आम्हाला, जा ग. हे बघा, हे माझ्या मामाचा मुलगा आहे. हा एवढी सगळी शेती हा एकटा बघतो आणि याच्या सपोर्टसाठी याचे वडील म्हणजे माझे मामा ते आहेत. हे बघा, मी आलो म्हणल्याच्या नंतर ऊस डाळे हे बघा माझ्यासाठी घेऊन आलाय. हे बघा, हे कॉर्नफ्लॉवरचं झाड, ज्याला मकाचं कणीस बोलतात मराठीमध्ये. हे बघा, एका झाडाला दोन दोन कणसं लागलेले आहेत. आणि हे भुईमुगाच्या शेंगा अजून लहान आहेत, शेंगा लागलेल्या नाहीत. हे बघा, या तुम्हाला मी कांदा दाखवतो. हे बघा, हे कांदा आणि मिरची कुठे लागते हे पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे मिरचीचं झाड आणि मिरची तिकडं पण लागते जिकडे तुम्ही विचार करताय. <laughs> हे झाडाला पण लागते आणि खरं बोलल्यावर तिकडे पण लागते <laughs> जिकडे तुम्ही विचार करताय तिकडे. आणि याचं नाव मी सांगणार नाही तुम्हाला, याचं नाव कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून सांगा की हे कशाचं झाड आहे. हे बघा, फुलं पण लागलेत, शेंगा पण लागलेत. हे बघा, कमेंट करून सांगा भावानो. हे बघा, आणि मी आता चणे खातो या. बाय. हे बघा, मी तुम्हाला आतमध्ये नेऊन दाखवतो सगळे झाडं.
हे जे झाड आंब्याचं जे बूड आहे त्याचं बारा बाय पंधराचं अंतर आहे, म्हणजे एक साईडला असं बारा फूट आणि एक साईडला पंधरा फूट, कमीत कमी शंभर झाड आहे इथं. हे बघा, तुम्ही पाहू शकता तोर किती लागला आहे. मला खूप आवडते आंब्याची शेती वगैरे करायला, म्हणजे थोडक्यात बागायत शेती. पण कुठलीही गोष्ट सहज मिळत नाही भावा, त्यासाठी कष्ट खूप महत्त्वाचे आहेत आणि कष्ट केल्याशिवाय हे फळ जे दिसतंय ते असंच येत नाही आहे. आपण म्हणतो की आज आंब्याची एवढी मोठी यांची बागायत आहे, एवढं उत्पादन आहे, एवढी आंब्याची झाडं आहेत, मोठी झाडं आहेत, खूप छान आहे. पण ह्याच्या पाठीमागची जी मेहनत आहे ती मी स्वतः डोळ्यांनी बघितलेली आहे. त्याच्यामुळं मला माहिती आहे की शेती करण्यासाठी किती मेहनत घ्यायला लागते. बघणाऱ्यांना फक्त वाटतं की बाबा हां एवढं चांगली बागायत आहे, एवढं फळ आहे, एवढं उत्पादन आहे. पण मागचे जे आठ वर्षापासून जे त्यांनी मेहनत घेतलेली आहे ती खूप मोठी मेहनत आहे. त्याचा आज आपण फक्त फळ बघतोय आणि त्यांनी जी घेतलेली मेहनत आहे हे मी तुम्हाला दोन मिनटाच्या किंवा पाच मिनटाच्या व्हिडिओमध्ये ना दाखवू शकतो ना सांगू शकतो. परंतु ठीक आहे, केल्यावर म्हणजे मेहनतीचं फळ भेटतं. थोडक्यात मला हेच दाखवायचं होतं आणि हेच सांगायचं होतं. कोणाकोणाला आंब्याची बाग आवडली त्याने कमेंट करून नक्की सांगा भावानो.